मुंबईतील आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये एक धक्कादायक घटना आठ जुलै रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास घडली आणि राज्याचे राजकीय वातावरण तापलं. शिंदे गटाचे shivsena आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. मारहाणीचे कारण होते निकृष्ट दर्जाचे आणि खराब झालेले जेवण. गायकवाड यांनी कॅन्टीनमधून भात, डाळ आणि चपाती मागवली होती. मात्र डाळीला तीव्र असा दुर्गंध आणि शिळ्या भाताचे त्यांचा संताप देखील अनावरण झाला. रागाच्या भरात गायकवाड गुलाबी टॉवेल, पांढरे बनियान आणि चष्मा अडकवलेल्या अवस्थेत थेट कॅन्टीनमध्ये पोहोचले. त्यांनी कर्मचाऱ्याला डाळीची पिशवी दाखवत वास घेण्यास सांगितले. कर्मचाऱ्याने डाळ खराब असल्याचं मान्य केल्यानंतर गायकवाड यांनी कर्मचाऱ्याला सहा चापट्या आणि चार ठोसे देखील लगावले. यापैकी एक ठोसा कर्मचाऱ्याच्या छातीवर बसला, ज्यामुळे तो खाली कोसळला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला, ज्यामुळे राजकीय वर्तुळात आणि सर्वसामान्यांमध्ये तीव्र अशा प्रतिक्रिया उमटल्या. मात्र याच वेळी गायकवाड यांच्यावरती देखील त्यांनी केलेल्या कृतीवर टीका होत आहे. मात्र त्यांनी तसे का केले यावरती कोणी बोलताना दिसत नाही. यामध्ये कॅन्टीनवाल्याची चूक होती का किंवा नाही यावरती देखील कोणी बोललं नाही. तशी कारवाई तत्काळ व्हायला हवी होती, ती झाली नाही. मात्र आता या प्रकरणामुळे एफ डी ए काय कारवाई करणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यासाठी अन्न आणि औषध मंत्री झिरवाळ यांना देखील गायकवाड यांनी याबद्दल ती वास घ्यायला लावला आणि हे जे काही निकृष्ट दर्जाचं जेवण होतं ते त्यांना दाखवलं आणि हे किती निकृष्ट दर्जाचं अन्न दिलं जातं याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलं आणि कारवाईची मागणी देखील केली. मात्र विधिमंडळात या प्रकरणावरून मोठ्या प्रमाणावर विरोधी पक्षांनी अक्षरशः राजकीय वादळ किंवा धुळवड उडवली. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्याच सत्तेत सामील असलेल्या shivsena शिंदे गट यांच्या आमदार संजय गायकवाड यांच्या कृतीबद्दल खेद व्यक्त केला आणि हे वर्तन चुकीचेच होते हे मान्य केले. तसंच उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी देखील मान्य केले. शिंदे ठाकरे यांना सोडून फोडून बाहेर पडले. मात्र आता आपलेच आमदार आणि मंत्री सांभाळणं त्यांना कठीण जात आहे असंच दिसत आहे. कारण मराठीच्या मुद्द्यावरून निघालेल्या मोर्चावेळी आपलेच मंत्री प्रताप सरनाईक यांची भूमिका ही शिंदे आणि सरकार यांच्या विरोधात होती हे लगेच लक्षात येते. कारण त्यांना तेथे बेरजेचे राजकारण आठवले असावे असं देखील जाणकारांचं म्हणणं आहे. दरम्यान या घटनेनंतर महाराष्ट्राच्या विधिमंडळात आणि राजकीय वर्तुळात मोठा गदारोळ उडालेला आपण पाहिला आहे. विरोधी पक्षांनी या प्रकरणावरती तीव्र टीका करत गायकवाड यांच्या निलंबनाची मागणी देखील केली. विधान परिषदेत ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी हा मुद्दा उपस्थित करत एका आमदाराने बनियान आणि टॉवेलवर कॅन्टीन कर्मचाऱ्याला मानहार मारहाण करणे किती योग्य आहे का? अशा लोकप्रतिनिधींना निलंबित करावे अशी मागणी केली. तर शिवसेनाच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी देखील या प्रकरणावरती उपरोधिक टीका केली. डाळ खराब असेल तर त्याला जबाबदार कोण? तुमचंच सरकार आहे. गरीब कर्मचाऱ्याला मारहाण करणे हा कायदा सुव्यवस्थेचा भाग आहे का, असा सवाल देखील त्यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde आणि मुख्यमंत्री devendra fadanvis यांना उद्देशून केला. राऊत यांनी यासोबतच कॅन्टीनमधील भ्रष्टाचाराचा मुद्दा देखील उपस्थित केला आणि काँग्रेस नेते नाना पटोले यांनीही गायकवाड यांच्या कृतीवरती टीका केली. कायदा हातात घेण्याची गरज काय? तो कर्मचारी दिहाडीवर काम करणार आहे, त्याला मारहाणीचा अधिकार कोणी दिला, असे म्हणत सरकारवरती हल्लाबोल केला. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी विधान परिषदेत या घटनेवरती नाराजी व्यक्त करत लोकप्रतिनिधींनी मारहाण करणे योग्य नाही, यामुळे चुकीचा संदेश जातो, सभापतींनी याबाबत कारवाईचा निर्णय घ्यावा असे मत देखील त्यांनी मांडले. तर उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी गायकवाड यांना समज दिल्याचं सांगितलं जातं. तसंच निकृष्ट जेवणामुळे त्रास होऊ शकतो, पण मारहाण करणे अयोग्य आहे. आमदारांनी कायदेशीर कारवाईच्या किंवा कारवाईच्या मार्गाने जायला हवे होते, असं शिंदे यांनी म्हटलं आहे. शिवसेनेच्या विधान परिषदेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी पक्षांतर्गत गायकवाड यांना खडेबोल सुनावलेत. रागावर नियंत्रण ठेवायला हवे होते, तक्रार कायदेशीर मार्गाने करता आली असती, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे पक्षांतर्गत वाद देखील आपल्याला चव्हाट्यावर आल्याचं दिसत आहे. मात्र आमदार संजय गायकवाड यांनी या प्रकरणावर आपली बाजू मांडताना कोणताही पश्चाताप दर्शवलेला नाही. मी जे केलं ते मला मान्य आहे. डाळीचा वास इतका भयंकर होता की मला उलटी झाली. यापूर्वीही मी दोनदा तीनदा वे अनेक वेळा तक्रार केली होती, पण सुधारणा काही झालेली नाही. जर आमदारांना असे जेवण मिळत असेल तर सामान्य लोकांचे काय होत असेल, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तसंच मी हा मुद्दा विधानसभेत उपस्थित करणार आहे. तसंच त्यांनी याबाबत थेटपणे अन्न आणि औषध मंत्री नरहरी झिरवाळ यांना देखील दाखवलं आणि वास देखील घ्यायला लावला आणि त्याची खात्री करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी किंवा आमदार संजय गायकवाड यांनी केली आहे. मात्र त्यांच्या या कृतीने राज्यात आमदाराने अशी कृती करणे किती योग्य आहे आणि ते देखील सत्ताधारी पक्षातील, यामुळे मात्र गायकवाड आणि shivsena शिंदे गट यांची आणि पर्यायाने भाजपची देखील नाचक्की होताना दिसत आहे. यासाठी थेटपणे फडणवीस यांच्याकडेच बोट दाखवले जात आहे, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यांचं जर यावरती नियंत्रण नाही असं देखील म्हटलं जात आहे. या घटनेमुळे विधिमंडळाच्या मान्सून अधिवेशनात तीव्र असा गदारोळ झाला. विरोधकांनी गायकवाड यांच्या कृतीचा निषेध करत त्यांच्यावरती तत्काळ निलंबनाची मागणी केली.
विरोधी पक्षनेत्यांनी देखील लोकप्रतिनिधींची अशी वृत्ती निंदनीय आहे असे मत मांडले. यावरती सत्ताधारी पक्षाने गायकवाड यांच्या कृतीला समर्थन देण्यास नकार दिला, परंतु त्यांनी कॅन्टीनमधील जेवणाच्या दर्जाबाबत तपासणीचे आश्वासन दिले. अन्न व औषध प्रशासन म्हणजेच एफ डी ए विभागाने कॅन्टीनमधील अन्नाची तपासणी सुरू केली आहे. संजय गायकवाड यांचा हा राग योग्य होता की अयोग्य यावर समाजात आणि राजकीय वर्तुळात मतमतांतरे आहेत. काही लोक कॅन्टीनमधील खराब जेवणाच्या समस्येला समर्थन देतात, तर काहींनी गायकवाड यांच्या मारहाणीच्या कृतीवरती तीव्र अशी नाराजी देखील व्यक्त केली आहे. सोशल मीडियावरती या प्रकरणात अनेक प्रकारच्या तीव्र अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. काही नेटकऱ्यांनी खराब जेवण हा गंभीर मुद्दा आहे, पण मारहाण हा त्यावरती उपाय नाही अशी भूमिका मांडली आहे. shivsena युबीटीचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील या प्रकरणाला वेगळे वळण देत गायकवाड यांच्या या कृतीमागे मुख्यमंत्र्यांच्या बदनामीचा कट असू शकतो असा देखील संशय व्यक्त केला आहे. त्यामुळे शिंदे गट आणि ठाकरे गट यांचे राजकीय तणाव आणखी वाढला आहे. संजय गायकवाड यांच्या कॅन्टीन मारहाण प्रकरणाने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवली आहे. एकीकडे कॅन्टीनमधील निकृष्ट जेवणाचा मुद्दा गंभीर असा आहे, तर दुसरीकडे मारहाणीची कृती ही लोकप्रतिनिधीला शोभणारी नाही अशी टीका होत आहे. या प्रकरणावरती सरकार आणि प्रशासन कोणती कारवाई करतं याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. यासोबतच कॅन्टीनमधील अन्न सुरक्षेचा प्रश्नही आता ऐरणीवरती आलेला आहे, ज्यामुळं भविष्यात याबाबत कठोर अशी पावले उचलली जातील अशी देखील शक्यता आहे. एकूणच आमदार संजय गायकवाड, उपमुख्यमंत्री eknath shinde, मुख्यमंत्री devendra fadanvis यांचं या प्रकरणात मतमतांतर होतं. मात्र संजय गायकवाड यांच्या या कृतीचं त्यांनी समर्थन केलेलं नाही. मात्र संजय गायकवाड हे आपल्या भूमिकेवरती ठाम असलेलं आपण पाहिलं. तसंच यापुढे आता आता तरी योग्य प्रकारे आणि योग्य जेवण मिळेल का, संबंधित कॅन्टीन चालकावरती कारवाई होईल का, अशा अनेक प्रश्न आहेत की जे अनुत्तरितच आहेत. मात्र या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.